आपण व्यक्तिमत्व विकासाबद्दल असंख्य पुस्तकं वाचतो, मात्र त्याचा आपल्या मनावरती शून्य परिणाम होतो. जेव्हा आपण एखादं पुस्तक वाचतो तेव्हा तात्पुरता आपल्या मनावर परिणाम होतो, मात्र पुस्तक बाजूला सारल्यानंतर पुन्हा पहिले पाढे पंचावन्न होतात, पुन्हा आपली पाटी कोरी होते. असं का होतं? जेव्हा आपण एखाद्या कठीण सिच्युएशनमध्ये असतो तेव्हा नेमकं काय बोलायचं, कसं वागायचं हे आपल्याला कळत नाही. आपल्याकडे कठीण निर्णय घेण्याची क्षमता राहत नाही. नेमका कोणता निर्णय आपल्यासाठी योग्य आहे आणि कोणता निर्णय नाही याचं डिसिजन मेकिंग, याची निर्णय क्षमता आपल्याकडे नसते. असं का होतं? मित्रांनो, या सगळ्या खुणा आहेत व्यक्तिमत्व विकासामध्ये असलेल्या समस्यांच्या. कोणतंही पुस्तक वाचून व्यक्तिमत्वाचा विकास जेवढा होणार नाही तेवढा तो अध्यात्माच्या मदतीनं होणार आहे. व्यक्तिमत्वाचा विकास कसा करायचा याचं उत्तर तुमच्या बाहेरच्या परिसरात किंवा एखाद्या पुस्तकात दडलेलं नसून ते उत्तर देखील अध्यात्माकडेच दडलेलं आहे आणि त्याचाच उलगडा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कोणत्याही पुस्तकात कदाचित तुम्हाला हे गुपित सापडणार नाही जे आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. या सगळ्या गोष्टींचा उलगडा आज आपण करणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. नमस्कार, मी आहे मनाली आणि सर्वप्रथम काल आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाचशे सबस्क्रायबर्स हा आकडा आपण पूर्ण केला आहे, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद. अशाच पद्धतीनं तुम्हा प्रेक्षकांचं प्रेम आणि उपस्थिती या यूट्यूब चॅनलवरती राहू द्या, जेणेकरून मला अधिकाधिक व्हिडिओ बनवण्याची स्फूर्ती मिळत राहते आणि मला देखील एक क्रिएटिव्ह सॅटिस्फॅक्शन मिळत राहतं. त्यासाठी धन्यवाद. संस्कार फसळे नावाचे माझे एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मागच्या व्हिडिओमध्ये उपस्थित केला होता. ते म्हणतात की आपल्या अंतरात्म्यातून आवाज तर येत असतो, पण लहानपणापासून आपल्यावर झालेले संस्कार किंवा ज्ञान आपल्याला आपल्याशी वेगळं करतात. अगदी महत्त्वाचा मुद्दा यांनी मांडलाय आणि त्याच्याच अवतीभोवती आजचा आपला व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून हे समजून घेणार आहोत. कल्पना करा की टेबलावरती एक अतिशय सुंदर अशी बाटली ठेवली आहे आणि त्या बाटलीच्या आत, या काचेच्या बाटलीच्या आत एक अतिशय चमकदार रंगीबेरंगी असं द्रव्य आहे. मात्र ते चमकदार रंगीबेरंगी द्रव्य तुम्हाला आता या क्षणी दिसतंय का? तर दिसू शकणारच नाही, कारण या बाटलीवरती एक काळ्या पेपर मॅशेचं आवरण आहे, बरोबर? काळ्या कागदानं ही बाटली मी झाकलेली आहे, त्यामुळे आतलं जे द्रव्य आहे ते तुम्हाला दिसणं शक्यच नाही. आपल्या बाबतीत देखील असंच घडत आहे मित्रांनो. आपला जो अंतरात्मा आहे, ज्याच्याबद्दल आपण मागच्या अनेक व्हिडिओजमध्ये आपण बोललेलो आहोत, त्याच्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर मागचे व्हिडिओज नक्की बघा. तर आपला जो अंतरात्मा आहे हा सर्व गुण संपन्न आहे. या अंतरात्म्याला चांगलं काय, वाईट काय, बरोबर काय, चुकीचं काय सगळं माहीत असतं, कारण हा अंतरात्मा जो आहे तो परमात्म्याचाच एक अंश असतो.
मात्र जर आपला अंतरात्मा परफेक्ट आहे तर मग आपण परफेक्ट का नाही होत? कारण जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपण या पारदर्शक काचेच्या बाटलीसारखे असतो. जे आपल्या आत असतं तेच बाहेर दिसतं. कल्पना करा, एखादं छोटंसं बाळ, त्याच्या मनात काही कपट असतं का किंवा त्याच्या मनात काही मॅनिप्युलेशन असतं का? तर नाही. ते बाळ जसं आत असतं तसंच बाहेर असतं. त्याच्या मनातून जर त्याला वाईट वाटत असेल तर त्याच्या डोळ्यातनं अश्रू येताना आपल्याला दिसतात, त्याचा चेहरा असा मायूस झाला आपल्याला दिसतो. तो जर का आनंदित असेल तर त्याचं हसू इतकं खरं असतं की ते अगदी त्याच्या डोळ्यांपासून त्याच्या चेहऱ्यावर सगळीकडे पसरतं आणि ते बघून आपल्याला देखील खूप बरं वाटतं. मात्र दुर्दैवानं ही अवस्था दीर्घकाळ टिकत नाही. आपण जसे जसे मोठे होतो, वाढतो, तसं तसं हे समाजाचं जे एक कंडिशनिंग आहे, सामाजिक संस्कार जे आहेत ते आपल्यावरती घडत जातात. आता हे सामाजिक संस्कार म्हणजे नक्की काय, तर इतर लोकांची मतं, एक समाजाचे काही समज, काही ठोकताळे, काही आखून दिलेले नियम, घरात आपले आई वडील, आपले नातेवाईक बोलत असलेल्या गोष्टी, या सगळ्याचा परिणाम आपल्या मनावरती होत असतो. आपण एखाद्या स्पंजसारखे हे सगळ्या या गोष्टी ज्या आहेत या शोषून घेत असतो आणि आपल्या मनामध्ये याचं एक आवरण तयार होतं आणि हे आवरण आपल्या अंतरात्म्याला चिकटून जातं आणि आपला अंतरात्मा याच्या आत झाकोळला जातो. आणि जेव्हा आपण बाहेर वागतो, बोलतो, तेव्हा आपण देखील या बाहेरच्या आवरणाच्या मदतीनं वागत बोलत असतो. जसे संस्कार आपल्यावर झालेले असतात, जे आवरण आपल्याला दिलं गेलेलं असतं, त्याच आवरणाच्या मदतीनं आपण वागत असतो. उदाहरणार्थ, आपल्याला लहानपणापासून शिकवल्या गेलं आहे की खोटं बोलणं ही चुकीची गोष्ट आहे आणि आपण कधीच खोटं बोलू नये, नेहमी सत्य बोलावं. मात्र आपण जसं जसं मोठे होतो आपल्याला दिसतं की आपल्या अवतीभोवतीचे सगळे लोक लहान मोठं खोटं हे बोलतातच आहेत. दैनंदिन आयुष्यात आपले नातेवाईक, अवतीभोवतीचे लोक हे काही अंशी खोटं बोलतायत आणि त्यांना त्याचं काही फारसं वावगं त्याच्याबद्दल वाटतही नाहीये. त्यामुळे आपल्याही मनात ही धारणा बसून जाते आणि आपल्या मनात हे संस्कार बसतात की खोटं बोलू नये हे एक पुस्तकी संकल्पना आहे, मात्र खऱ्या आयुष्यात आपलं काम काढून घ्यायचं असेल तर खोटं आपल्याला हे बोलावंच लागणार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये जाता तेव्हा स्वतःचं प्रमोशन होणार असेल तर तुम्ही खोटं बोलायला देखील तयार होतात, तुम्ही बेमालूमपणे खोटं बोलून जातात. तर तेव्हा तुमचा अंतरात्मा तुम्हाला खुणावत असतो की हे चूक आहे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. मात्र तुम्ही अंतरात्म्याचं ऐकूच शकत नाही, कारण तुमचं जे आवरण आहे बाहेरच्या संस्कारांचं तेच तुमच्याशी संलग्न झालेलं असतं. तुम्ही त्या आवरणाच्या मदतीनं वागत बोलत असतात. त्यामुळे खोटं बोलताना तुमच्या चेहऱ्यावर जे खोटं खोटं हसू येतं, जे चेहऱ्यावरती खोटे भाव येतात, त्या हावभावांच्या मदतीनं तुम्ही समोरच्याशी बोलतात, वागतात. त्यालाच आपण खोटं वागणं, खोटं बोलणं असं म्हणतो. आता आपल्याला असं वाटत असतं की आपण हे जे खोटं खोटं वागतोय, बोलतोय, हे कोणाच्या लक्षात येणार नाही, कोणाला हे कळणारच नाही.
मात्र इथेच आपली सगळ्यात मोठी चूक आहे मित्रांनो, कारण आपल्या अवतीभोवतीचे जे लोक आहेत ना ते देखील आपल्यासारखेच आहेत. त्यांच्या आत देखील एक अंतरात्मा आहे जो सर्व गुणसंपन्न आहे, ज्याला सगळं माहिती आहे चूक काय बरोबर काय. त्यामुळे तो जेव्हा आपल्याला बघत असतो समोरचा माणूस, तेव्हा त्याच्या अंतरात्म्याला कळत असतं की काय किती खोटं बोलतोय हा, किती खोटं खोटं हसू आहे याच्या चेहऱ्यावरती, किती हा लाळघोटेपणा करतोय, स्वतःचं काम काढून घेण्यासाठी किती गोड गोड बोलतोय, हे समोरच्याला कळत असतं. मात्र आपल्यालाच कळत नसतं की आपण खोटं वागतोय हे समोरच्यांना कळतंय. याचाच अर्थ आपण स्वतःला मूर्ख बनवतोय, इतरांना नाही. आणखीन एका उदाहरणाने समजून घेऊया. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की जो माणूस इतरांशी रूडली बोलतोय, उद्धटपणे वागतोय, बोलतोय, त्या माणसाला आपण त्याची चूक दाखवून दिली पाहिजे किंवा हा एक चांगला व्यक्ती असू शकत नाही. मात्र जेव्हा आपल्या ऑफिसमध्ये आपला बॉस जो आहे हा सगळ्यांशी असाच धसमुसळेपणाने वागतोय, रूडली बोलतोय, सगळ्यांशी हवं तसं वागतोय, आपल्या हाताखालच्या लोकांकडनं भरपूर काम करून घेतोय, तरीसुद्धा आपण कधीच आपल्या बॉसची चूक त्याला दाखवून देत नाही. का? कारण त्याच्याशी चांगलं वागून आपला फायदा होणार असतो. त्यामुळे आपण उगाचच त्याचं कौतुक करतो, त्याच्या फालतू विनोदांवर आपण हसतो, आपण खूप तो हुशार आहे असं त्याला सांगतो, त्याचं लांगुल चालन करतो. असं आपण का करतो? कारण समाजाने आपल्याला शिकवून दिलेलं आहे की जो व्यक्ती एका पॉवरफुल पोझिशनवर आहे, ज्या व्यक्तीच्या हातात ताकद आहे, त्याच्याशी कायम आपण नमून आणि दबून वागलं पाहिजे. त्या व्यक्तीने जरी चुकीचं जरी वागलं तरी आपण ते सहन केलं पाहिजे. हे समाजाने आपल्याला शिकवलेल्या गोष्टी आहेत ज्या आपल्या अंतरात्म्याला माहिती आहेत की चुकीच्या आहेत. मात्र आपण आपल्या अंतरात्म्याचं ऐकत नाही, आपण या बाहेरच्या संस्कारांचं ऐकतो. आता आपल्या अंतरात्म्याचं ऐकायचं असेल तर हे आवरण आधी या चुकीच्या संस्कारांचं आवरण आपल्याला बाहेर काढून टाकलं पाहिजे, बरोबर? आता हे चुकीच्या संस्कारांचं आवरण काढायचं कसं, त्यासाठी आपल्याला ओळखलं पाहिजे की हे चुकीचे संस्कार नेमके कोणते आहेत. मित्रांनो, जेव्हा कोणती घटना तुमच्या अवतीभोवती घडत असते किंवा तुम्ही कोणाशी बोलत असता तेव्हा अशी एखादी कृती, असं एखादं वाक्य, असं असा एखादा विचार जो तुमच्या आनंदाशी संलग्न नाहीये, जो तुमच्या आनंदाला कॉन्ट्रडिक्ट करतो आहे, जो तुमच्या तत्वांना कॉन्ट्रडिक्ट करतोय, जो तुमच्या तत्वांशी संलग्न नाहीये आणि जो तुमच्या मनशांतीच्या आणि खरेपणाच्या संलग्न नाहीये, असे विचार, अशा कृती, अशी वाक्य हे आहेत चुकीचे संस्कार. अशा पद्धतीनं तुम्ही हे चुकीचे संस्कार ओळखू शकतात. आणि ही आवरणं जी आहेत ही काढायची म्हणजे नक्की काय करायचं? जेव्हा एखादा प्रसंग आपल्या समोर येतो तेव्हा आपल्याला अतिशय माइंडफुली, अतिशय लक्षपूर्वक पद्धतीनं ओळखायचं आहे. आपल्याला ओळखायचं आहे की इथे पूर्वीची मी असते तर मी असं बोलले असते, मात्र आता मी ती पूर्वीची व्यक्ती नाही आहे, मी अशा पद्धतीनं वागणार नाही आहे, कारण अशा पद्धतीनं वागणं हे खोटेपणा होईल, हे माझ्या मनशांतीच्या विरोधात आहे, हे माझ्या तत्वात बसत नाही. मी अशा पद्धतीनं वागलं पाहिजे कारण माझ्या अंतरात्म्याला या गोष्टी बरोबर वाटतायत. असं ओळखत जाणं आणि अशा पद्धतीनं रिस्पॉन्ड करणं यालाच म्हणतात अनलर्निंग. म्हणजे ज्या चुकीच्या गोष्टी आपण शिकल्या आहोत ते सोडून देणं हळूहळू, त्यालाच आपण अनलर्निंग असं आपण म्हणू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे बाहेरचं आवरण काढायचं का? अंतरात्मा हा बाहेर का दिसला पाहिजे? अंतरात्म्याचं ऐकलंच का पाहिजे? मित्रांनो, या भौतिक जगामध्ये ना सगळ्या गोष्टी माया आहेत, म्हणजे खोट्या आहेत, हे आपण सगळेच मान्य करतो, बरोबर? ऋषीमुनींचं देखील हेच म्हणणं आहे की ही सगळी माया आहे. तर इथे जर तुम्ही देखील या भौतिक जगासारखंच वागलात, खोटं खोटं वागलात, बोललात, मॅन्युफॅक्चर्ड वागलात, आर्टिफिशियल वागलात, तर तुम्ही या भौतिक जगाच्या रूल्सने वागत आहात, त्यांच्या नियमाने वागत आहात. त्यामुळे तुम्ही सर्वाईव्ह कराल, तुम्ही जिवंत राहाल, तुम्ही तुमचं काम निघून जाईल. मात्र तुम्ही सर्वसामान्यच राहाल, तुम्ही इतरांसारखेच दिसून याल, तुम्ही वेगळे उठून कधीच दिसणार नाही. कारण या जगामध्ये, या भौतिक जगात, खोट्या जगात एखादा आध्यात्मिक व्यक्ती हा एखाद्या हिऱ्यासारखा चमकून येतो. आध्यात्मिक व्यक्ती जो खरा बोलतो, खरा वागतो, त्याचा खरेपणा हा इतका वेगळा आणि दुर्मिळ असतो की हजार भौतिक लोकांमध्ये, हजार सामान्य लोकांमध्ये तो व्यक्ती हा लख्खपणे उठून दिसतो. अशा व्यक्तींच्या डोळ्यामध्ये एक वेगळं तेज असतं. असे व्यक्ती त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून समोरच्याला कन्व्हिन्स करू शकतात, स्वतःच्या मतानुसार इतरांना वागायला भाग पाडू शकतात. कंपल्शनने किंवा जोर जबरदस्तीने नाही, तर प्रेमाने त्यांचं वागणंच इतकं प्रभावी असतं की समोरचा माणूस आपोआप त्यांच्यासमोर लीन होऊन जातो, त्यांचं म्हणणं ऐकायला लागतो. यांना, अशा आध्यात्मिक लोकांना सभा मोहिनी सिद्ध असते, सभा त्यांचं ऐकते. आणि हा खरेपणा जो आहे ना, हा हे सौंदर्य हे आपल्या अंतरात्म्याकडे असतं. जेव्हा आपण पारदर्शक होतो, हे बाहेरचे आवरणं गळून पडतात, तेव्हा आपण फक्त अंतरात्म्याचं ऐकतोय, जे आत वाटतंय तेच बाहेर दिसतंय. त्यामुळे आपण जेव्हा आपल्या अंतरात्म्याचं ऐकून वागतो ना, तेव्हा आपण अतिशय खरे वागतो, अतिशय आपण शुद्ध असतो. आणि हा शुद्धपणा, हा खरेपणा या जगात अत्यंत दुर्मिळ आहे. अशा लोकांची खूप व्हॅल्यू असते या समाजामध्ये, याची आपल्याला कल्पनाच नाही. त्यामुळे जर तुम्हाला सगळ्या लोकांमध्ये वेगळं उठून दिसायचं असेल तर तुम्हाला हा आध्यात्मिक मार्ग हा पत्करायचा आहे आणि त्यामुळे तुम्ही वेगळ्या पद्धतीने उठून दिसाल आणि अशा पद्धतीनं तुमचा व्यक्तिमत्व विकास होईल.
इथे तुम्हाला फक्त तुम्ही कसे दिसताय, कसे बोलताय, कसे चालताय याच्यावर लक्ष केंद्रित नाही करायचंय, तर तुमच्या अंतरात्म्याला काय हवंय, तुमच्या आत्म्याला काय हवंय ते तुम्हाला ऐकायचंय आणि त्यानुसार तुम्हाला वागायचंय आणि आपोआप तुम्हाला तुमचा व्यक्तिमत्वाचा विकास झालेला जाणवेल, दिसून येईल. तुमचं बोलणं आपोआप प्रभावी होईल, तुमचे डिसिजन्स आपोआप योग्य पडत जातील, कोणत्या सिच्युएशनमध्ये कसं वागायचं हे आपोआप तुम्हाला कळत जाईल आणि तुमच्या मनासारखं देखील आपोआप घडत जाईल. आजचा हा व्हिडिओ ऐकून जर तुमच्या मनामध्ये काही बदल घडले असतील, जर तुम्हाला देखील अशा पद्धतीनं आध्यात्मिक पद्धतीनं व्यक्तिमत्वाचा विकास करण्याची जिज्ञासा आणि इच्छा मनात जन्माला आली असेल तर हा Sunday चा Recharge यशस्वी झाला असं मी समजेन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. उद्याचा मंडे हा एक नवी सुरुवात असेल. पुन्हा एकदा तुम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करणार आहात. यावेळी हा आध्यात्मिक मार्ग तुम्ही वापरणार आहात आणि याचे काय रिझल्ट्स येतात तुमच्या आयुष्यात हे मला नंतर कमेंट्समध्ये लिहून कळवा. गुड नाईट, शुभरात्री.